नमस्कार मित्रांनो, हे बघा सकाळ सकाळ काय गडबड उठली. काल पेरलाय गहू, आज रान गोळायचंय आणि गव्हाला पाणी सोडायचंय. त्यासाठी खांद्यावर टाकल्या सकाळ सकाळ खोरा आणि दाताळ. आता आमच्याकडे याला दाताळ म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. तर चला आता आपण भेटणार आहेत शेतामध्ये. तुम्हाला दाखवतो आमच्या आज कसं कसं गावाची फजिती होती. खरं सांगू का मित्रांनो, आता तुम्हाला सकाळी म्हणलं होतं शेतात जायचं आहे, आलोय आता शेतात. हालत खराब झाली, लाईट आलेली, रान एकट्याला घोळायचं आहे. आता दाताळ चालूच आहे, याचा कारभार चालूच आहे रान घोळायचा. खोरं ते तिथं पडले तेव्हा कधी पलीकडं खोरं ठेवलं आहे तेव्हा कधी खोरं. रान एकट्यालाच घोळायचे, पाणी एकट्यालाच सोडायचे. बाया माणसं गेले दवाखान्यात आणि आज मात्र एकट्यावरच आफत आली. काय आहे ना मित्रांनो, काय झालं तर माहिती आहे का, ह्याच्यात राहणार होता रोटा, रोटावेटर मारून डायरेक्ट पेरल्यामुळे हे साऱ्याला माती लागली कमी थोडीशी, त्याच्यामुळे पाणी तकलीफ करायला मित्रांनो. त्याच्यामुळे हे सगळा उपाताप झाला आहे ना. आता हे वडावडी करायची वेळ आली. मगापासून ओढतोय एकटाच. अशी थोडी वडावडी करून अशी मस्तपैकी माती लावली ना ह्या वरंब्याला, समोर दिसतं ह्या वरंब्याला, म्हणजे काय वाटत नाही मित्रांनो. हे वरंबे असे प्लेन होऊन जाते तुईकडून आणि पाणी फुटत नाही. तर चला आता तुम्हाला दाखवलं, मोटर चालू केल्यावर दाखवतो पाणी कसं काय पळतंय एक साईडनं. तुम्ही म्हणता ना आईला खरं बोलला हो ह्यो. चला भेटू आता मोटर चालू केल्यावर थोडंसं रान ओढून. तर मित्रांनो बघा आता बराच अट्टहास केल्याच्या नंतर पाणी कसं सोयीनं पडायला लागले, नाहीतर त्या अंगाने तरी आणि ह्या अंगाने तरी काय होतं, सारा करताना अशा दोन साईडला नाल्या पडतात मित्रांनो. नाल्या जर नाही बुजविल्या तर पाणी नुसतं नाल्याने पडतं आणि मध्ये तसंच कोरं राहून जाते, त्याच्यामुळे ही मरमर होती मित्रांनो. तर चला आता आजचा छोटासाच ब्लॉग मित्रांनो मस्तपैकी इथंच थांबू. भेटू उद्या नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना मनापासून पुन्हा एकदा खरंच धन्यवाद.